एकट्या गुंडानं हादरवला देश, देशात केली आणीबाणी लागू. दहशतवाद्यांना, गुन्हेगारांना आश्रय दिला, त्यांना पोसलं की ते कसं आपल्याच अंगाशी येतं याचा अनुभव पाकिस्तान, अमेरिकेसह बऱ्याच देशांनी आजवर घेतला आहे. दुसऱ्यासाठी खणलेल्या खड्ड्यात शेवटी आपल्यालाच जाऊन पडावं लागतं, हा त्यामागचा प्रमुख धडा. याचा ताजा अनुभव सध्या घेत आहे दक्षिण अमेरिकेतील ecuador हा देश. सध्या गुंड टोळ्यांनी इक्वाडोरमध्ये अक्षरशः हैदोस घातला आहे आणि सर्वसामान्य लोकांनाच काय, सरकारलाही वेठीस धरलं आहे. तिथे सरकार आहे की नाही, सरकारच्या हाती काही ताकद उरली आहे की नाही आणि गुंडांना त्यांचा काही धाक उरला आहे की नाही असं वाटावं अशी स्थिती आहे. ॲडॉल्फो मॅकियास उर्फ fito हा इक्वाडोरमधील सर्वात मोठा माफिया गुंड. त्याची इक्वाडोरमध्ये खूपच दहशत आहे. सरकार आणि पोलिसांनी महत् प्रयासानं त्याला दोनदा अटक केली होती. पहिल्या वेळी तर तो तुरुंगातून सटकला. त्यानंतर पोलिसांनी त्याला कसंबसं पुन्हा पकडलं होतं. आता सोमवारी तुरुंगातून तो पुन्हा पळाला आहे आणि बाहेर पडताक्षणी त्याने पुन्हा हैदोस घातला आहे. ecuador सरकारनंही त्याचा इतका धसका घेतला आहे की fito तुरुंगातून पळाल्याबरोबर राष्ट्राध्यक्ष डॅनियल नोबोआ यांनी देशात साठ दिवसांची आणीबाणी जाहीर केली आहे. स्वतः नोबोआ यांचाही जीव धोक्यात आहे. नोबोआ यांनी अलीकडेच इक्वाडोरच्या राष्ट्राध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. निवडणुकीपूर्वी देशातील हिंसाचार, गुंडगिरी आणि टोळ्यांचा आम्ही नायनाट करू, त्यांना पुन्हा डोकं वर काढू देणार नाही असा प्रचार करत त्यांनी लोकांची मनं जिंकली होती. पण गुन्हेगारांच्या वर्चस्वाला ते निदान अजून तरी आळा घालू शकलेले नाहीत. इतकंच नव्हे, निवडणूक काळात अध्यक्षपदाचे दुसरे उमेदवार फर्नांडो यांचीच गुंडांनी हत्या केली होती. त्यात फिटोच्या टोळीचा हात होता. कारण फर्नांडो यांचीही निवडणूक आल्यावर गुंडांना सफाया करू असा दावा केला होता. ॲडॉल्फो मॅकियास उर्फ fito याची लॉस कोरे कोनेरॉस ही टोळी इक्वाडोरमध्ये अतिशय कुप्रसिद्ध आहे. तो या टोळीचा म्होरक्या आहे. खरं तर जॉर्ज लोहिस इम्ब्रानो हा या टोळीचा सर्वेसर्वा आणि प्रमुख होता. fito त्याचा उजवा हात मानला जात होता. या दोघांनी मिळून खून, भ्रष्टाचार, अंमली पदार्थांची तस्करी यांसारखे मोठे मोठे गुन्हे केले आणि पोलिसांना काय चकमा दिला. कालांतरानं फिटोलाही टोळीचा म्होरक्या होण्याची स्वप्न पडायला लागली आणि एके दिवशी त्याने टोळी प्रमुख इब्रानोचाच कायमचा काटा काढला. आपोआपच टोळीची सगळी सूत्र त्याच्याकडे आली आणि तो टोळीचा म्होरक्या बनला. दोन हजार अकरामध्ये अंमली पदार्थांची तस्करी आणि खून खुनासारख्या गंभीर गुन्ह्यांसाठी चौतीस वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा त्याला सुनावण्यात आली. पण दोन हजार तेरामधील मध्ये तो तुरुंगातून पळून गेला. मात्र त्यानंतर तीन महिन्यांनी त्याला पुन्हा अटक करण्यात आली होती. तुरुंगात राहून फिटोच्या कारवाया सुरूच होत्या. त्यामुळे ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये त्याला सर्वाधिक सुरक्षा आणि कडेकोट बंदोबस्त असलेल्या तुरुंगात हटवण्यात आलं होतं. त्यासाठी हजारो सैनिक कामाला लावण्यात आले होते. पण तिथूनही तो आता निसटला आहे. राष्ट्राध्यक्ष नोबोआ यांना खुलं आव्हान द्यायला त्यानं सुरुवात केली आहे. फिटो तुरुंगातून पळाल्याबरोबर नोबोआ यांनी देशात आणीबाणी जाहीर केली आणि पोलीस सैन्याला आदेश दिला, फिटो जिथे असेल, ज्या अवस्थेत असेल तिथून त्याला जेरबंद करा आणि पुन्हा तुरुंगात डांबा. पण फिटोच्या टोळीनं काय करावं? सरकारला संदेश देताना इक्वाडोरचे टेलिव्हिजन स्टेशन टीसीचे लाईव्ह ब्रॉडकास्ट सुरू असतानाच आपल्या हत्यारबंद गुंडांसह ते आत घुसले. तिथल्या लोकांच्या छाताडावर बंदुका, पिस्तुली टेकवल्या. काहींचे हातपाय बांधून त्यांना जमिनीवर उलटं झोपवलं आणि कॅमेऱ्यासमोर येऊन त्यांनी नोबोआ यांना आव्हान दिलं, तुम्हाला आणीबाणी पाहिजे होती ना, घ्या, पण लोकांचा जीव गेला, त्यांना त्रास झाला तर त्याला जबाबदार तुम्ही. तर ही आहे गुंडांनी घातलेली इक्वाडोरमध्ये दहशत. तर व्हिडिओ कसा आहे वाटला नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा आणि चॅनलला नक्की.